अकोले तालुक्यात पावसाचं प्रमाण काही प्रमाणात कमी झालं आहे परंतु समाधानकारक पाऊस पडल्यामुळे तालुक्यातील सर्व धरणे भरले आहेत अंबित भंडरदरा निळवंडे पिंपळगाव खांड व आढळा ही सर्व धरणे भरल्यामुळे अहमदनगर जिल्हा व तालुक्यातील सर्व गावांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे आज देवठाण व परिसराला वरदान असणाऱ्या अढळा धरणाचं जलपूजन यांच्या हस्ते रावसाहेब वाघचौरे अरुण शर्के सीताराम बाबा भांगरे यशवंतराव आभाळे सुनील दातीर सुधाकरराव देशमुख शिवाजीराजे धुमाळ राहुल देशमुख अंजनाताई बोंबले बाळासाहेब वडजे मच्छिंद्र मंडलिक श्रीकांत सहाणे कैलास जाधव दत्ता सहाणे माधव ठुबे प्रतीक वाघचौरे गोकुळ वाघ कविराज भांगरे अशोक आवारी सचिन जोशी सतीश आमरे बाबासाहेब उगले अशोक उगले नामदेव गोर्डे दत्ता जाधव केशव बोडके आदी अडवा परिसरातील शेतकरी नागरिक कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते